महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, तथागताने उपदेशिलेला सद्धम्म आणि या सद्धम्मावर मार्गस्थ तथागताचा संघ, या तीनही रत्नांना त्रिवार अभिवादन. या तीनही रत्नांची ओळख आपल्याला करून देणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीसहित त्रिवार अभिवादन. या धम्मकक्षेमध्ये उपस्थित सर्व उपासक उपासिका सर्वांना सप्रेम जय भीम.
तर मिलिंद प्रश्न या ग्रंथांतर्गत हे शेवटचं जे प्रकरण आहे वर्गामधलं, त्यामध्ये कुंभवर्ग हे या ग्रंथाचा शेवटचा भाग आहे. म्हणजे आपण अगदी शेवटच्या भागापर्यंत या ग्रंथाच्या येऊन पोहोचलेलो आहोत. आणि कुंभवर्गामध्ये कुंभ ज्याला आपण म्हणतो तो कुंभमेळा नाही, तर कुंभ म्हणजे घडा, मटकं आपण ज्याला म्हणतो. तर पूर्वी लोकांच्या घरी मटकं असायचं, आता आरो लागलेत, फ्रीज लागलेत आणि मटकं आपलं घराबाहेर गेलं. तरी पण आजकाल बऱ्याच लोकांच्या घरी मटकं पाहायला मिळते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मटक्यातलं पाणी लोकांना फार आवडते, नाही का? तर ते छान असते. तर असं हे मटकं आपण प्रत्येकाने बघितलेलं आहे आणि या मटक्याचा गुण, या घड्याचा गुण, या कुंभाचा गुण आपण इथे ग्रहण केला पाहिजे. तर कुंभ्याचा गुण म्हणजे घड्याचा गुण, मटक्याचा गुण या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि तो गुण असा सांगितलेला आहे की घडा पाण्याने पूर्ण भरला असल्यानंतर वाजत नाही. हा गुण आहे <laughs> खरं म्हणजे. आणि हा गुण अनेकांनी अनुभवलेला आहे, अनेकाच्या अनुभवातला हा भाग आहे. आणि एक कहावतही आहे, अधजल गगरी झलकत जाय. तर अर्ध कुंभ भरलं असेल, मांड भरलं असेल तर ते झलकत असते, ते वाजत असते. तर त्याचप्रमाणे साधक भिक्खूने शास्त्रामध्ये, ज्ञानामध्ये पूर्णत्व प्राप्त करून सामान्यामध्ये सर्वोच्च स्थान प्राप्त करून बढाई मारू नये, अहंकाराने फुलून जाऊ नये, गर्व प्रदर्शित करू नये. उलट गर्व व अहंकाराचा नाश केला पाहिजे आणि त्याने शांत, सरळ व मितभाषी असले पाहिजे. तर हा घड्याचा गुण या ठिकाणी आपण ग्रहण केला पाहिजे. तर पूर्ण भरलेला घडा हा वाजत नाही, अर्ध भरलेला घडा वाजतो, झलकतो. पूर्ण भरलेला घडा झलकत नाही, वाजत नाही. हा जो घड्याचा गुण आहे तो या ठिकाणी भंते नागसेन आपल्याला सांगत आहे. तर ज्यांच्यामध्ये अधुरं ज्ञान असते ते कसे असतात, तर ते अहंकारानं फुललेले असतात, बढाई मारणारे असतात, गर्व प्रदर्शित करणारे असतात. परंतु जे खरोखरच ज्ञानी असतात तर ते मात्र अशा बढाया मारत नाही, ते शांत असतात, ते उतावीळ नसतात. हा उतावीळपणा आपल्याला अशा लोकांमध्ये पाहायला मिळतो जे ज्ञानानं परिपूर्ण नाही. थोडंसं ज्ञान प्राप्त झालं तर त्यांना असं वाटायला लागते की आपल्याकडे मला खूप ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून अशा लोकांची ओळख ओळख आपल्याला सहजच सहजच होत असते, कारण अशा ज्ञानानं भरलेल्या लोकांमध्ये अहंकार दिसून येतो आणि अहंकारपूर्ण जे कृत्य आहे ते आपल्या अगदी लक्षात येत असते. आणि म्हणून बुद्ध या ठिकाणी त्या घड्यासारखं व्हायला आपल्याला सांगतात. घडा कसा असतो, तर तो पूर्ण भरल्यानंतर वाजत नाही. तर ज्ञानी मनुष्य कसा असतो, तो कुठेही वाजत नाही. वाजत नाही म्हणजे तो कुठेही बोलत नाही. वेळ काळ पाहतो, संधी पाहतो, योग्य ठिकाण आहे का, योग्य परिस्थिती आहे का, आणि अशा पद्धतीनं त्या योग्य परिस्थितीमध्ये, त्या योग्य व्यक्तीसमोर, त्या योग्य वेळेला, त्या योग्य ठिकाणी, आहे का नाही. म्हणून आपण इथे सुरुवातीला बघितलं की चर्चा कुठे व्हायला पाहिजे, चर्चेचे ठिकाण कोणतं असलं पाहिजे, चर्चेची जागा कशी असली पाहिजे, है ना, चर्चेची वेळ काय असली पाहिजे. तर राजा मिलिंद आणि भंते नागसेन याविषयी चर्चा करतात आणि योग्य वेळ साधून, योग्य ठिकाणी बसून, योग्य प्रकारे, आणि त्याचेसुद्धा काही क्रायटेरिया ठरलेले आहेत की चर्चा कशी करावी, नाही का. दोघेही विद्वान आहेत, दोघेही निपुण आहेत, दोघेही धम्मामध्ये पारंगत आहेत. आणि असे व्यक्ती जेव्हा आपसामध्ये चर्चा करतात तेव्हा त्या चर्चेचा स्तर कसा असतो हे आपण या ठिकाणी अनुभवलं. आणि म्हणून हा जो व्यक्ती असतो, जो ज्ञानाने परिपूर्ण असतो, असे व्यक्ती नेहमी आपण बघतो की ते स्वतःमध्ये मशगूल असतात, शांतीचा अनुभव करत असतात, ते शांत राहतात, कुठेही व्यर्थ बडबड करत नाहीत, है ना. तर परंतु ज्यांच्यामध्ये अधुरं ज्ञान असते ते मला किती ज्ञान आहे हे सांगण्यासाठी उतावीळ झालेले आपल्याला दिसून पडतात. तर ही बाब आपल्याला घड्यामध्ये, मटक्यामध्ये, कुंभामध्ये पाहायला मिळते. अर्ध कुंभ असतं ते वाजतं आणि पूर्ण भरलेलं कुंभ असते ते वाजत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्या स्वतःलाही आपल्याला डेव्हलप करता आलं पाहिजे. तर अधिकाधिक ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि मग त्यामध्ये आपण आपली बढाई मारता कामा नये, अहंकाराने फुलून जाता कामा नये आणि गर्व प्रदर्शित करता कामा नये. उलट गर्भ व अहंकाराचा नाश केला पाहिजे.
तर प खऱ्या अर्थानं प्रज्ञेचा जेव्हा विकास होतो तेव्हा ह्या गोष्टी हळूहळू कमी व्हायला लागतात, आपण शांत व्हायला लागतो, आपली टोनिंग बदलते, आपली भाषा बदलते, आपण मितभाषी बनत असतो, है ना. आणि म्हणून हा इथे घड्याचा जो गुण आहे तो आपण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे. तर सुत्तनिपातामध्ये बुद्ध असं म्हणतात, यदु नकं तंग सनती यंग पुरंग संतमेव तंग रित्तकम रित्तकुंभू पमो बालो रहदो पुरो व पंडितोती. म्हणजे काय, तर जे अपूर्ण आहेत ते वाजत असते, जे पूर्ण आहे ते शांत असते. जे अपूर्ण आहे ते वाजत असते, जे पूर्ण आहे ते शांत असते. त्याखाली अपूर्ण घड्याप्रमाणे मूर्ख मनुष्याला समजावे. त्याखाली अपूर्ण घड्याप्रमाणे मूर्ख मनुष्याला समजावे व विद्वानाला त्या पूर्ण घड्याप्रमाणे. तर पूर्ण घडा जसा वाजत नाही तसा विद्वान कुठेही वाजत नाही, कुठेही आपलं ज्ञान पाजळत नाही. तर तो योग्य संधी शोधतो, योग्य ठिकाण शोधतो, योग्य व्यक्ती, काळ, वेळ सगळं योग्य अशा पद्धतीनं तो मग त्या ठिकाणी जे काही त्याचं ज्ञान आहे तो प्रसारित करीत असतो. पण मूर्ख माणूस कुठेही बसला की तो आपलं ज्ञान पाजळत बसतो. तर ह्या गोष्टीपासून आपण स्वतःला वाचवलं पाहिजे. असं या ठिकाणी हा घड्याचा जो गुण आहे तो आपण ग्रहण केला पाहिजे. पुढे म्हटलेलं आहे की काळहंसाच्या गुणासंबंधी प्रश्न. हंस माहीत आहे, काळहंस हा काय काय भानगड आहे माहीत नाही. काळहंस म्हणजे काय, काळा हंस असतो का? तर असो,
कलहंस आहे, कलहंस.
इथे काळहंस आहे, मराठीमध्ये काळहंस आहे.
हा.
तर असेल हंसाचाच प्रकार असेल. पांढरा हंस आपण पाहिला, हा कदाचित काळा हंस असू शकेल किंवा आणखी काही, पण तो हा हंसाचाच प्रकार आहे. आणि इथे या हंसाचे दोन गुण सांगितलेले आहे आणि या हंसाचे दोन गुण आपल्यालाही माहीत नाही, परंतु आता या निमित्तानं आपल्याला माहीत होत आहे. आणि या हंसाचे दोन गुण कोणते सांगितलेले आहे, तर काळ हंस भरपूर पाणी पिऊन उलटी करतो. काळ हंस भरपूर पाणी पिऊन उलटी करतो. आणि पुढे त्याचा दुसरा गुण सांगताना म्हटलेला आहे, काळ हंस एकदा पाणी प्याल्यानंतर उलटी करत नाही. म्हणजे दोनही गुण त्याच्यामध्ये आहे. जे सुरुवातीला भरपूर पाणी पितो आणि उलटी करतो, आणि मग ही प्रक्रिया झाल्यानंतर तो परत एकदा पाणी पिऊन टाकल्यानंतर मात्र उलटी करत नाही. तर या दोनही बाबी किंवा हे दोनही गुण या काळहंसामध्ये आपल्याला दिसून पडते. तर पहिला जो गुण आहे तो म्हटलेला आहे की काळहंस भरपूर पाणी पिऊन उलटी करतो. तर तो उलटी करतो म्हणजे काय, तर त्याच्या पोटामध्ये जे काही साचलेलं असेल तो आपल्या पोटामध्ये पाणी टाकतो आणि उलटी करतो. तर आपण सुद्धा गुडले करत असतो. तर हा मात्र पूर्ण पोटामध्ये पाणी टाकून उलटी करत असतो. तर आपल्यालाही अनेकदा काही लोक सांगतात पोट बरं नसेल किंवा पचलं नसेल किंवा मळमळ वाटत असेल तर आपण उलटी केली पाहिजे असा आपल्याला सल्ला देणारे डॉक्टरसुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे एकदा उलटी करून घेतली की तुम्हाला बरं वाटेल. आणि म्हणून मग आपण काय करतो, वमन म्हणतात त्याला, कदाचित वमन करतो, उलटी करतो. आणि उलटी केली की मग आपल्या पोटामध्ये जे काही मळमळ आपल्याला लागत आहे ती आपल्याला बरं वाटायला लागते, नाही का. असं अनेकदा होते. मी पण अनेकदा अशा पद्धतीनं जर बरं नाही वाटलं तर मी उलटी करून घेतो आणि मग थोडंसं बरं वाटायला लागते. तर हा भाग आहे. म्हणून काळहंस भरपूर पाणी पिऊन उलटी करतो. आपल्याला काय करायचं आहे मग, काळहंसापासून काय शिकायचं आहे? तो पाणी पिऊन उलटी करतो तर मग आपल्याला यातून काय बोध घ्यायचा आहे? तर इथे आपल्याला भंते नागसेन सांगतात की आपल्या मनामध्ये वस्तुनिष्ठ चिंतनाद्वारे सजग असतो. मनामध्ये वस्तुनिष्ठ चिंतनाद्वारे सजग असतो हा रा हे राजा, इथे हा काळहंसाचा गुण ग्रहण केला पाहिजे. तर उलटी करतो म्हणजेच काय, तर जे अपचन झालेलं आहे, जे पचलेलं नाही किंवा ज्या वस्तू ज्यामुळे आपल्याला बाधा होत आहे अशा वस्तू तो उलटी करतो. मग आपल्याला उलटी करायची आहे, मग आपल्याला कशाची उलटी करायची आहे? तर आपल्या चित्ताला जे बाधक आहे, आपल्या चित्तामध्ये जे ज्यामुळे क्लेश उत्पन्न होतात किंवा जे क्लेश उत्पन्न होतात अशा क्लेशांची उलटी आपल्याला करायची आहे, अशा अकुशलांची उलटी करायची आहे. असे विचार जे आपल्या म्हणजे प्रगतीला बाधक आहे अशा विचारांचं वमन करायचं आहे. उलटी करणे म्हणजे वमन करणे, बाहेर काढून टाकणे, ओकणे, <laughs> नाही का, हा शब्द आपण अनेकदा वापरतो, ओकणे. त्याला ओकून टाकायचं आहे, त्याला बाहेर काढायचं आहे, त्याची उलटी करायची आहे. तर त्यासाठी वस्तुनिष्ठ चिंतन करून आपण सजग राहिलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं ज्या काही अकुशल बाबी उत्पन्न होतात त्याला आपण बाहेर काढलं पाहिजे, वमन केलं पाहिजे, उलटी केली पाहिजे, है ना. अशा पद्धतीने या ठिकाणी हा गुण काळहंसाचा आपण ग्रहण केला पाहिजे. नंतर म्हटलेलं आहे की काळहंस एकदा पाणी प्यायल्यानंतर उलटी करत नाही. मग तो एकदा पाणी प्यायला की तो मात्र मग नंतर काही उलटी करत नाही. ही उलटी प्राथमिक अवस्था आहे. पहिल्यांदा पाणी पिऊन तो उलटी करतो आणि जे काही साचलेलं आहे ते बाहेर काढून टाकतो. आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर मग परत एकदा तो पाणी पितो आणि नंतर मग मग काही उलटी करत नाही. तर आपलंही तसंच आहे.
ज्या काही अकुशल बाबी ज्याची आपण उलटी केली त्यानंतर त्या बाबी उरत नाही आणि मग जे काही आपण प्राशन करतो ते आपलं पोषण करणारं असतं, त्यामुळे आपल्याला सुख प्राप्त होत असते, त्यामुळे आपलं समाधान आपल्याला प्राप्त होत असते, प्रसन्नता निर्माण होत असते. तर म्हणून ह्या अकुशल बाबींचं जेव्हा आपण त्यांना बाहेर काढतो, त्यांची उलटी करतो, उकारी करतो, बाहेर फेकून देतो, त्यावेळेस ह्या त्रास देणाऱ्या बाबी आपल्या मनामध्ये जेव्हा उरत नाहीत तेव्हा मग काय करतो आपण, तर तेव्हा एकदाचं शुद्ध पाणी आपण प्राशन करतो आणि त्या शुद्ध पाण्यामुळे आपल्या पोटामध्ये काय निर्माण होते, शीतलता निर्माण होते. त्याच पद्धतीनं अकुशल बाहेर निघले तर कुशलांचं संवर्धन होते आणि कुशलांचं संवर्धन झालं म्हणजे कुशल मनोअवस्थांचं पाणी आपल्याला एकदाच प्याऊ पिऊन घ्यायचं आहे. आणि अशा या कुशल मनोअवस्थांचं पाणी आपण एकदा प्राशन करतो, त्याची मात्रा आपण उलटी करत नाही, म्हणजे ते आपण बाहेर काढून देत नाही, म्हणजे त्याचं आपण रक्षण करतो. जिथे आपण सम्यक व्यायामाचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा सम्यक व्यायामामध्ये हेच सांगितलेलं आहे. सम्यक व्यायामामध्ये काय सांगितलेलं आहे, तर ज्या अकुशल मनोअवस्था उत्पन्न झालेल्या आहेत त्याला नष्ट करणे, है ना. पहिल्यांदा तर आपण प्रयत्न करतो की त्या उत्पन्नच होऊ नये, आणि जर उत्पन्न झाल्या तर त्या अकुशल मनोअवस्थांना ना काय करतो आपण, निरोध करतो, नष्ट करतो, ठीक आहे नाही. आणि मग नंतर जो व्यायाम सांगितलेला आहे तो काय सांगितलेला आहे, जे कुशल नाही त्या कुशल मनोअवस्थांची निर्मिती करणं. आणि मग त्या कुशल मनोअवस्थांची एकदा निर्मिती झाली की मग त्याचं काय करणं, रक्षण करणं, ठीक आहे ना. तर म्हणून म्हटलेलं आहे या ठिकाणी की अशा मनोअवस्था ज्यावेळेस उत्पन्न होतात त्याचं आपल्याला रक्षण करायचं असतं. आणि म्हणून इथे म्हटलेलं आहे की जो एकदा प्रसन्नता निर्माण करतो त्याने ती पुन्हा नष्ट होऊ देऊ नये. म्हणजे सम्यक व्यायामाचा आपल्याला या ठिकाणी पालन करायचं आहे किंवा तसं आचरण करायचं आहे, असा या ठिकाणी आपल्याला या म्हणजे कथनातून बोध होतो, आहे की नाही. त्यांनी धर्माची चांगल्या प्रकारे व्याख्या केलेली आहे व त्यांचा संघ उत्तम मार्गाने पुढे जात आहे. ज्याला एकदा हे ज्ञान उत्पन्न झालं की रूप अनित्य आहे, वेदना अनित्य आहे, संज्ञा अनित्य आहे, विज्ञान अनित्य आहे, त्याने हे पुन्हा त्यागून देऊ नये. तर हे राजा, इथे हा काळहंसाचा दुसरा गुण ग्रहण केला पाहिजे. तर एकदा सत्य जाणलं की त्या सत्याच्याच संपर्कामध्ये आपण राहिलं पाहिजे, त्यालाच धरून ठेवलं पाहिजे, त्यालाच पकडून ठेवलं पाहिजे, त्याच्याच संपर्कामध्ये आपण राहिलं पाहिजे. आणि हे जे ज्ञान उत्पन्न झालेलं आहे त्याचं संरक्षण केलं पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे.
त्यापासून ते आपल्यापासून निसटता कामा नये. आणि म्हणून सम्यक व्यायामाचं जे चौथं अंग आहे ते काय? रक्षण करणे. तिसरं अंग काय? विकसित करणे. एकदा विकसित झालं की त्याला पकडून ठेवा, होल्डअप करा, त्याच्यापासून दूर जाऊ नका, दूर पडू नका, त्याला आपल्यापासून दूर जाऊ न जाऊ देऊ नका, त्याचं रक्षण करा. सम्यक व्यायाम आपल्याला तेच सांगते. चौथं अंग रक्षण करणे हे चौथं अंग आहे. आणि म्हणून अशा कुशल ज्या गोष्टी निर्माण होतात, जी मनाची कुशलता आपण सांगतो सा साधतो, ते कंटिन्युअसली पुढे पुढेच गेलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी त्याचं आपण रक्षण केलं पाहिजे. आणि हे रक्षण म्हणजे जे आपण जाणतो, काय जाणतो? रूप अनित्य आहे, म्हणजे अनित्यतेचा बोध आपल्याला होतो. वेदना अनित्य आहे हे आपण बघतो, आहे की नाही? रूप अनित्य आहे म्हणजे काय? तर जे रूप म्हणजे शरीर. या ठिकाणी हे पंचस्कंदाचा या ठिकाणी उल्लेख झालेला आहे. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. तर हे पंचस्कंद आहे. या पंचस्कंदाच्या आधारावरच आपण संस्कार करत असतो, आपण नवीन कर्म करत असतो आणि हे नवीन कर्मच पुढे जाऊन आपल्या भवचक्राला निर्माण करण्यासाठी सहाय्यभूत ठरत असतात. कर्म कर्म याच्याच आधारावर आपला पुनर्जन्म होत असतो. आणि म्हणून जेव्हा आपण या सगळ्या बाबी जाणतो, अनित्यता जाणतो, तेव्हा जाणतो की रूपसुद्धा अनित्य आहे, ते नित्य नाही. वेदनासुद्धा अनित्य आहे, त्या नित्य नाही. संज्ञा अनित्य आहे, विज्ञान अनित्य आहे. आणि हा अनित्यतेचा जो बोध आहे तो त्या बोधापासून आपण परावृत्त होता कामा नये. तर ती कंटिन्युटी आपल्या चित्ताची आपल्याला टिकवून ठेवायची आहे आणि त्या आधारावरच आपल्याला पुढे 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 जायचं आहे ना, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे. तर हा काळहंसाचा इथे हा जो दुसरा गुण सांगितलेला आहे तो इथे अशा पद्धतीनं आपल्याला ग्रहण करायचा आहे. तर हे राजा, सर्वश्रेष्ठ बुद्धाने असे सांगितलेले आहे की जो पुरुष ज्ञान प्राप्त करून परिशुद्ध होतो, बुद्धाच्या धर्मामध्ये स्थिर होऊन विशेषत्व प्राप्त करतो, तो कशालाही घाबरत नाही, तो सर्व प्रकारे प्रमुखत्व प्राप्त करतो. तर तो प्रमुख असतो, प्रत्येक चित्ताच्या बाबीमध्ये तो प्रमुख असतो आणि म्हणून तो परिशुद्धही होत असतो. कारण ही सगळी साधना जी आहे ही परिशुद्धीची साधना आहे. उच्चतम कोटीची आपल्या मनाची परिशुद्धी जेवढ्या जेवढ्या प्रमाणामध्ये आपण साधत जातो तेवढ्या तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्धी मिळत असते. आणि म्हणून परिपूर्ण शुद्धता जेव्हा आपण साधतो तेव्हा आपण निर्वाणाला प्राप्त करीत असतो. निर्वाणाची अवस्था म्हणजे संपूर्ण परिशुद्धीची अवस्था, आणि संपूर्ण परिशुद्धीची अवस्था ज्याला आपण निर्वाण म्हणतो, तर ते आपल्या सम्यक प्रयत्नातून आपण प्राप्त करत असतो. एक एक पायरी पुढे जात असतो. आपला निरंतर हा जो प्रवाह आहे तो प्रवाह पुढे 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 जात असतो आणि अत्युच्च अशी जी प्राप्ती आहे ती निर्वाणाची प्राप्ती आपण करून घेत असतो. आणि जेव्हा निर्वाणाची प्राप्ती होते त्यावेळेस हा जो अभय ज्याला आपण म्हणतो, भय भयमुक्त, कुठा कोणाचाही भी भय नाही, इव्हन मृत्यूचा सुद्धा भय नाही. तर या सगळ्या अवस्थांच्या पार आपण गेलेलो असतो. कारण जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपण ज्यावेळेस मुक्त होतो तेव्हा मृत्यूचा भयसुद्धा त्या ठिकाणी उरत नाही आणि असा व्यक्ती मरणाला सुद्धा घाबरत नाही. तो एक प्रकारे सगळ्याच गोष्टींना पुढे जात असतो, तो पुढे राहत असतो, तो प्रमुखत्व प्राप्त करत असतो. म्हणजे तो कुठेच माघार घेत नाही, तो पुढेच राहतो, प्रत्येक गोष्टीच्या पुढे राहतो, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून ही खूप महत्त्वाची बाब या ठिकाणी या प्रकरणाच्या माध्यमातून सांगितलेली आहे. पुढचं प्रकरण एक घेऊ आणि मग थांबू. छत्राच्या गुणासंबंधी प्रश्न असं म्हटलेलं आहे. तर छत्राचे तीन गुण या ठिकाणी सांगितलेले आहे. तर छत्र आपल्याला माहीत आहे, आपण छत म्हणतो, आपल्या घराचं छत ते आपल्या डोक्यावर असते आणि त्या डोक्यावर असलेल्या छताच्या खाली आपण आपली सुरक्षितता शोधत असतो. आपण स्वतःला सुरक्षित आपल्याला वाटत असते. आणि म्हणून छत कसं असते, छत वरती माथ्यावर डोलत असते. त्याप्रमाणे हे राजा, साधक भिक्खूने क्लेशांच्या वरच असले पाहिजे. तर छत आपल्याला माहीत आहे, एक मोठी छत्री असते, त्याला एक डा दांडा असतो आणि त्या दांड्याच्या सहाय्याने वरतीच्या छत्रीचं छत्री असते आणि ती पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण पाण्यापासून स्वतःचं संरक्षण करत असताना आपण त्याचा वापर करतो. तर अनेक पद्धतीचे छत आपल्याला पाहायला मिळतात. आपण टेंट पाहतो नाही का, आणि हे सगळं आपल्याला छत म्हणजे काय यातून आपल्याला त्याची कल्पना येत असते. तर छत कसं असते, तर छत्र दांड्याच्या सहाय्याने डोक्यावर स्थिर असते. आणि म्हणून आपण छत्रीचं जे उदाहरण दिलेलं आहे ते छत्री आपल्याकडे असते ती छोटी छत्री असते. इतर ठिकाणी ज्या छत्र्या लावलेल्या असतात त्या छत्र्या मोठ्या असतात आणि तिथे त्या जमिनीमध्ये त्या रोवलेल्या असतात आणि त्याचा छताखाली खुर्ची टाकून लोक बसलेले असतात. पिक्चरमध्ये असे दृश्य आपण बरेचदा बघितले. विशेषतः समुद्र किनाऱ्यावर जे लोक पर्यटनाला जातात त्या ठिकाणी असे छत्र उभारलेले आपल्याला दिसून पडतात. तर असं हे छत्र असते जे आपल्या डोक्यावर असते. तर भिक्खूने काय केलं पाहिजे, चिंतनाच्या आधाराने स्थिर असलं पाहिजे. इथे हा छत्राचा दुसरा गुण ग्रहण केला पाहिजे. तर पहिला गुण काय सांगितलेला आहे, ती छत्र माथ्यावर डोलत असते, त्याचप्रमाणे साधक भिक्खूने क्लेशांच्या वर असलं पाहिजे.
त्याचे चित्त कसं असलं पाहिजे? क्लेशांच्या वर असलं पाहिजे. जसं छत्र वर असते तसं त्याने सुद्धा क्लेशांच्या वर असलं पाहिजे. छत्र जमिनीपासून वर असते, जमिनीचा स्पर्श त्या छत्राला होत नसतो, तसा क्लेशांचा स्पर्श आपल्या चित्ताला होता कामा नये. आणि म्हणून या क्लेशांच्या वर आपलं चित्त असलं पाहिजे, क्लेशांपासून आपण दूर असलं पाहिजे, असा हा गुण या ठिकाणी आपण ग्रहण केला पाहिजे. नंतर काय म्हटलेलं आहे की छत्र दांड्याच्या सहाय्याने डोक्यावर स्थिर असते. दांड्याच्या सहाय्याने डोक्यावर स्थिर असते. तर साधक भिक्खूने चिंतनाच्या आधारे स्थिर असलं पाहिजे. तर आपल्या चिंतनाचा दांडा आपण बनवला पाहिजे आणि या चिंतनाच्या दांड्याने स्थिर असलं पाहिजे. छत्र कशामुळे स्थिर असते? तर त्याला जे काही दांडे असतात किंवा आपलं घर ज्या दिवालींच्या आधारावर स्थिर झालेलं असते, आपलं छत स्थिर असते त्याच्यावर, तर त्याचप्रमाणे आपलं चित्त स्थिर करण्यासाठी आपण कशाचा दांडा वापरला पाहिजे? तर चिंतनाचा दांडा वापरला पाहिजे. तर चिंतन हे सुद्धा प्रज्ञेचं एक अंग आहे. चिंतनमयी प्रज्ञा आपण ज्याला म्हणतो, त्या प्रज्ञेच्या आधारावरच आपलं जे चित्त आहे ते आपण स्थिर केलं पाहिजे, एकाग्र केलं पाहिजे आणि त्या चिंतनातून आपली प्रज्ञा वाढवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, असं हा गुण या ठिकाणी सांगितलेला आहे. नंतर म्हटलेलं आहे की छत्र हवा, पाणी व उष्णतेपासून आपलं रक्षण करते. तर त्याच पद्धतीने साधक भिक्खूने विविध प्रकारच्या असत्य मान्यता व श्रमण ब्राह्मणाची मतभिन्नता, विविध अग्नी, संताप, क्लेश यापासून आपले रक्षण केले पाहिजे. तर छतामुळे आपलं रक्षण होते, सुरुवातीलाच मी या ठिकाणी सांगितलं. छतापासून ऊन, वारा, पाऊस या तीनही बाबींपासून आपलं रक्षण होत असते. आणि म्हणून असं हे छत किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला यावरून लक्षात येते. आणि मग आपण सुद्धा काय केलं पाहिजे, तर असं छत स्वतःसाठी निर्माण केलं पाहिजे. आणि या छतापासून काय होते, तर रक्षा होते. कशापासून रक्षा होते, तर विविध अग्नी, आपला मोहाग्नी, द्वेषाग्नी, रागाग्नी ना, तर या अग्नींपासून जेव्हा आपण अशा पद्धतीचं एक छत निर्माण करतो, आपल्या डोक्यावर ते स्थिर असते, चिंतनाच्या आधारावर आपण हे जे प्रज्ञेचं जे छत आहे ते जेव्हा आपण निर्माण करतो तेव्हा या सगळ्या अग्नींपासून आपलं रक्षण होते. जे संताप आहे त्या संतापापासून आपलं रक्षण होते, क्लेशांपासून आपलं रक्षण होते. आणि इथे हा छत्राचा तिसरा गुण आपण ग्रहण केला पाहिजे असं या ठिकाणी आपल्याला भंते सांगतात.
मग धर्मसेनापती स्थवीर सारीपुत्ताने असे म्हटलेले आहे की ज्याप्रमाणे विस्तृत, छिद्ररहित व मजबूत छत्र हवा, पावसाचे पाणी व उष्णतेपासून रक्षण करते, त्याचप्रमाणे बुद्धपुत्रसुद्धा पवित्र होऊन शिलाचे छत्र धारण करून क्लेशांपासून आपले रक्षण करतो, तीन प्रकारच्या अग्नीला शोषून घेतो. तर अतिशय महत्त्वाचा असा हा संदेश या ठिकाणी या छत्राच्या गुणासंबंधी भंते नागसेनांनी आपल्याला सांगितलेला आहे की असं छत्र आपण आपल्या चित्तामध्ये उत्पन्न केलं पाहिजे. आपल्या चित्तांमध्ये सद्गुणांची वाढ ज्यावेळेस आपण करतो, आपण जेव्हा शिलाचं छत्र धारण करतो असं म्हटलेलं आहे, शिलाचं छत्र म्हटलेलं आहे, आणि शिलाचं छत्र धारण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपलं रक्षण होत असते, क्लेशांपासून आपलं रक्षण होत असते, क्लेशांपासून आपलं संरक्षण होत असते. जसं छत्र उष्णतेपासून, पाण्यापासून, हवेपासून आपलं रक्षण करते, त्याचप्रमाणे शिलाच्या आधारावर जे छत्र आपण निर्माण करतो त्या शिलाच्या आधारावर निर्माण केलेल्या छत्रापासून, आहे का नाही, आणि ते कसं असते, विस्तृत असते, छिद्ररहित असते आणि मजबूत. हे जे छत्र आहे शिलाचरणाच्या आधारावर जे मजबूत छत्र आपण निर्माण करतो ते आपली क्लेशांपासून मुक्त करण्यासाठी म्हणजे रक्षण करण्यासाठी आपल्याला सहाय्यभूत ठरत असते. यातून आपलं संरक्षण होत असते आणि अशा पद्धतीनं हा छत्राचा गुण आपण या ठिकाणी ग्रहण केला पाहिजे असा बोध आपल्याला या प्रकरणातून होतो. तर निश्चितपणे आपल्यामधले जे क्लेश आहेत, आपल्यामधले जे अकुशल आहेत, आपल्यामधल्या आपल्यामध्ये ज्या बंधनामध्ये आपण अडकून पडलेलो आहे, या बंधनातून, या क्लेशातून आपण हळूवारपणे का होईना पण मुक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि यातच आपल्या जीवनाची सार्थकता सामावलेली आहे. तर अशा या प्रकरणाच्या माध्यमातून आपण जो बोध घेतला त्या बोधातून आपला विकासच होत राहो अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.